अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.
हायला इतकं भारी, हायला कोणतरी नवीन पाखरू आहे, शायनिंग खाल्ली पाहिजे आता आपण. हा?
कोण आहे हेल्मेट वाले इकडेच येते?
कोण तू?
तुम्ही बाई, हे तर माझंच माकाड आहे काळ. आईला काय तरी म्हणलं काळा सचिन तेंडुलकर कसा असल.
गप.
हा
तरी म्हणलं काळा तेंडुलकर कशात? अरे काय तुझं तोंड, मीच फसलं, माझ्या डोळ्यांवर विश्वास नाही बसला.
हे
मला वाटलं कोण आली हेमा मालिनी, हा नंतर बघतो तर ही हेमा मालिनी एका डोळ्याची. काय घातलाय तसला भांगार गॉगल.
बासा ए बासा बासलय बोलताय तुम्ही.
हा
तुम्ही काळ्या ढेकळासारखं तुमचं तोंड आणि हे काय घालून आले असलं हेल्मेट.
अगा ए हेल्मेट नाही ते कोणतं?
हा मला वाटलं तेच हेल्मेट आहे, ते गाडी बसून नाही रस्त्याने घालत्यात.
अग येडे बोंगाडे, ते हेल्मेट कसलं? हे हेल्मेट साधं सुद्धा नाही.
हे सहज सुद्धा नाही.
हा
मग माझ्या चष्म्याचं कशाला काढताय तुम्ही?
कशाला काढताय हे?
हे माझा चष्मा माहितीये का? खानदानी चष्मा आहे, खानदानी
अयो खानदानी चष्मा असतो. हा
खानदानी चष्मा आहे माझा,
तो कसलाय बरं हा चष्मा?
बघा ना.
हा एका डोळ्याचा. कुठे गेली ती काच?
हा
हा असला चष्मा असतो कुठं? हे बघ हेल्मेट, हे पण खानदानी हेल्मेट आहे, खानदानी हेल्मेट ऑस्ट्रेलियाचं आहे, साधं सुद्धा नाही.
हे काय पण फेकत्यात रुगाच.
काय
जाऊ दे बाई,
आता काय झालं रडायला?
माझ्या चष्म्याला म्हणता एकच डोळा आहे. तुम्हाला माहिती का ह्याच काय महत्व आहे?
अयो
खानदानी चष्मा आहे, खानदानी, कोणाला भेटत नाही. मी हेमा मालिनीच आहे. हा
अयो एका डोळ्याची. हा हा आणि
नीट बोला, नीट बोला, नाही तर ना शेतच मारेन, शेतच मारेन. हा आपण हे काय घालून हिंडताय येड जनावरावान?
आणि हे काय घालून हिंडताय?
अहो जनावर बघितलं तुम्हाला घाबरून पळून जातील ना, पळून जातील.
पळून जाते. अगे ह्याचा दोन उपयोग आहेत, दोन उपयोग.
हा
एक तो खानदानी हेल्मेट आहे, ह्याच्यापासून ऊन वारा माझा वा वाचवतोय, माझा चेहरा होईल का आता काळा गोरा गोरा होईल. काय झालं असाय?
काळ्याचं कधी गोर होत का?
अगं तसं नाही.
ह्या ढेकळाचा रंग बदलतो का? नाही.
बरोबर, तुझी जीभ आहे ना लय चरा चरा चालती. तुला आज कळलं रे, लय वेळा कळलंय मला.
तुम्हाला आज कळलं? कळलं का नाही?
हा, नको लय इथं बाता मारू.
हा मग जसं ह्या काळ्या ढेकळाचा रंग नाही बदलू शकत, तसंच माझी जीभ चरा चरा चालायची ती बंद नाही होऊ शकत, आणि तसंच तुमचा स्वभाव बी नाही बदलू शकत.
हा हा, अगदी बरोबर.
हा तुम्ही येडे ती येडेच आहे आणि तुमचं खानदान काही सुधरू शकत नाही.
नाही सुधरू शकत.
<laughs>
आता इथं काय तुझ्या खानदानाचा डंका मला काय सांगू नको. सांगायचं असेल तर तिकडे चल झाडाखाली.
ऐका ऐका, मला का नाही ह्या चष्म्याची कहाणी सांगायची तुम्हाला.
अयो, चष्म्याची कहाणी, मला पण हेल्मेटची कहाणी सांगायची.
हा अरे देवा, शो बाबा
तुझी ऐकायची माझी पण सांगायची.
पकवणार आता मला. हे बघा, माझी सिरियस कहाणी आणि खरी कहाणी आहे.
हा, अयो, आमची सिरियस नाही बर का.
हेल्मेट ते हेल्मेट तुमच्यामुळे, I I I तुमच्यामुळे ते हेल्मेट यायला लागलं. माझ्या चष्म्याची लय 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 मोठी गाथा आहे.
होय, अयो, मग आता ही एका जागेवर तर नाही चालणार ऐकून, आपण तिकडे जाऊन बस.
हा लय मोठी कहाणी आहे. तिथं झाडाखाली बसूया, जायचं
चला चला चला.
चला. अगो बया, नाही नवऱ्याचं डोकं एवढं गुळगुळीत कस काय झालं? टक्कल पडला का काय?
हे अका मारती काय
अरे देवा, हेल्मेट आहे. मी म्हणलं एवढं टक्कल कस काय पडलं लगेच. <laughs> मला पण जरा चष्म्याने दिसा नाही, <laughs>
तुला दिसणार तो डोळाच गेलेला आहे ते एक आंधळी. बस दिसायला.
काढूनच ठेवते. वरडू नका, हाय तिकडे, हाय तिकडे, जागा द्या मला,
हा, जागा द्या मला.
नीट बसा.
निरा बसा.
बर हा हा जरा हवा खा, हवा खा.
गरम ना गरम झालं बाबा हेल्मेट त्या. हा, कसं बरं वाटतंय आता मग.
आपण घालायलाच कुणी सांगितलं होतं, उगाच काहीतरी शायनिंग करायची असती.
अगे शायनिंग करायची ते मला रात्री ते समजलाय. तेव्हा सकाळपासून मी आंघोळ केला जसं घातलंय ना, अजिबात काढलं नव्हतं, आता काढलंय दुपारी. ते खानदानी हेल्मेट आहे, तुझ्यासारखा सगळा भंगार चष्मा नाही त्यो.
काय म्हणले?
तुझ्यासारखा काय तो लय सुंदर चष्मा नाही, तुझा लय सुंदर चष्मा आहे. <laughs> हा, एकदम भारी आहे.
नक्की ना? भारी आहे ना? खरं ना?
ए खरं.
इकडं तोंड का साप का ना वडील का नाही तोंडावर. हा ते सगळी हाय तेवढी दात बाहेर येत्याल. हा परत जर माझ्या चष्म्याला काय बोलले तर सांगते ना, दम दम कड ना, दम कड ना, सांगायची ना कहाणी मला.
हा,
हा तर ऐका,
दमच देते बुवा.
ऐकायचंय का नाही?
हा सांग सांग सांग.
दमखा.
हा
ते तुम्हाला एलिझाबेथ राणी माहिती का? एलिझाबेथ राणी.
एलिझाबेथ राणी म्हणजे त्या पलीकडच्या पवार वस्तीची का?
अहो गप्पा ना, काय राव तुम्ही. अहो ती बाहेर देशातली एलिझाबेथ राणी, बाई एवढं सुद्धा माहित नाही.
हा ऐकलंय, नाव ऐकलंय, नाव ऐकलंय.
हा बरं ऐका, हा तिला ना एक सुंदरसं गोंडसचं बाळ झालं.
हा अयो सुंदर गोंडस बाळ, काळ वय.
हा म्हशीच्या रेडकू सारखा. नाही गोर गोर जर्सी गायवाने.
हा हा हा
हा तर काय झालं, ते बाळांना नुसतं किरकिर किरकिर करायचं.
अगं बाबू.
हा ते राहतच नव्हतं.
हा हा
आणि मग ते एलिझाबेथची राणी ना दाई शोधत होती, हा ते पोरग सांभाळायला.
अयो दाई शोधत होती.
हा तर मग तेव्हा काय झालं, मग ते माझ्या आजीला भेटले.
हा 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 अयो
हा आणि माझी आजी तिथं राणीच्या इथं ती बाळ सांभाळायला होती.
अगं बाबो.
हा जशी माझी आजी गेली तसं ते पोरग हसाय खेळायला लागलं, त्यांनी किरकिरच बंद करून टाकली.
हा अगो बाबो, एका ठोक्यातच किरकिर बंद केली तुझ्या आजीने.
हा काय लगेच. हा आणि मग ते काय झालं पुढे विचारा की.
हा काय झालं?
हा तर काय झालं, मग ती राणी लई खुश झाली.
हा होणारच होणारच, खुश होणार ना मग.
हा होणार ना. मग तिने ते बक्षीस म्हणून असते ना, बक्षीस म्हणून हा चष्मा दिला, चष्मा राणीचा, एलिझाबेथ राणीचा चष्मा यो.
हा अयो आपण एक काच कुठे आहे मग त्याची?
हा मग ती तर खरी गंमत आहे.
हा
तर एलिझाबेथ राणीला माझी दाई इतकी आवडली होती, त्या पोराला पण इतका लळा लागला होता.
हा हा
पण नंतर जावं लागलं ना, माझ्या आजीला यावं लागलं ना इकडं इंडियात.
हा बरोबर, इंडियात इंडियात माघारी यावं लागलं.
हा मग एलिझाबेथ राणी म्हणली मी काय आठवण देऊ माझी तुला.
हा हा हा
तर तिचा चष्मा हा लय प्रेमी होता, लय प्यारा होता तिला.
अगं बाबो, हा लय प्यारा होता.
हा मग ती म्हणली एक काम करते दाई, मग ह्याची एक काच अशी एका ठोशात फोडली, फोडली म्हणजे काढली.
हा अयो हा बाजूला काढली.
हा हा आणि ह्यो चष्मा माझ्या दाईला दिला.
हा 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 आणि
हा आणि तिची काच आहे ना तिच्याकडे ठेवली आठवण म्हणून, आणि चष्मा मग आजीकडं.
काच तुझ्याकड आणि चष्मा आजीकड.
हा आणि मग म्हणले कधी आपण आले का नाही, मी इंडियात भेटलो का नाही, मग हे तू चष्मा आणायचा, मी ती काच आणणार आणि मग त्याला अशी लावायची आणि मग थोडा वेळ तू घालायची आणि थोडा वेळ मग मी घालणार, असं करत होत्या त्या.
आईला लय भारी. हा हा मी काच आणायची थोडा वेळ मी का तुझी आजी इडी नव्हती, ती राणी एलिझाबेथ पण इडी होती.
हा का
चष्म्यापायी इडी झालती असं मला म्हणायचंय. हा चष्म्याच्या प्रेमात इडी झालती.
नीट बोला तुम्ही माझ्या आजीला काय नका बोलू. म्हणून ह्यो चष्मा तवापासून खानदानी आहे. हा आणि ह्यो चष्मा सकाळी नेमका मी पेटीत काहीतरी शोधत होते आणि त्या पेटीत मला ह्यो चष्मा सापडला माझ्या आजीचा.
हा होय.
अयो म्हणलं किती नशीबवान आहे माझ्या. ही स्टोरी माझ्या कुणी सांगितली होती, आजोबांनी सांगितली होती.
हा आणि तुला आता आठवली.
हा आणि मग तो चष्मा मला पेटीत दिसला.
हा
आईला म्हणलं आज तर माझं भाग्यच उजळलं, माझ्या आजीचा चष्मा, एलिझाबेथ राणीचा चष्मा मला मिळाला.
हा हा अजून काय पाहिजे, अजून काय पाहिजे?
अजून काय पाहिजे म्हणून आज म्हणलं दिवसभर रानात घालून मिरवायचा.
भास्कर तुला आता सांगतो आमची खानदानी स्टोरी.
नको ना बाया, मला काम आहे.
नको ना बाया, काय काम आहे अशी कसं काम आहे?
हा
वट तुला सांगतो ह्या हेल्मेटची स्टोरी.
उठू
तुला सांगतो इतिहास काय लागली मला पुदाक सांगाय चष्म्याचं.
सांगा तुमचा इतिहास.
इतिहास आता का झाला बारीक आवाज? ही हेल्मेट.
अ, बारीक आवाज.
हा
अव हिथं नजर जाईल तिथपर्यंत, तिथं नजर जाईल तिथपर्यंत, तिथं नजर जाईल तिथपर्यंत मी नुसता एक आवाज टाकला ना, सगळे लोक असे तरा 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 पळत जमा होतील.
हा. अयो नको जमा नको, मला स्टोरी सांगू दे.
हा हा नको ना, हा सांगा मग, करा चाल.
हा ही हेल्मेट आहे ना, कुणाचं आहे माहिती आहे? कुणाचं आहे?
कुणाचे?
Gary Kirsten.
अच्छा, ते आपल्या कॉर्नरवरचा पनीरवाला वय.
मला वाटलंच तुझं डोकं पनीर पुरतच आहे.
<laughs>
अगं येडे बोंगाडे, गॅरी कर्स्टन म्हणजे ना ते होय ना ऑस्ट्रेलियाचा लय मोठा प्लेअर होता.
अय्यो, अच्छा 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 अच्छा, काय झोपाळा खेळायचा का ते?
हा अगं प्लेअर म्हणजे हायला प्लेअर म्हणजे काय म्हणतात, क्रिकेटपटू.
अच्छा असं वय, बॅटबॉल खेळायचा.
हा हा बॅट बॉल खेळायचा. हा तू एकदा इंडियात आला आणि इंडियात आला मग त्याला बॉलिंग करायची कुणी, मग लोकांनी शोधलं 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 आणि मग तिथं आमच्या आजोबा होते.
हा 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 हा. काय सांगताय?
हा मग हा जा आलोय नशिबात, जाऊ दे पुढचं ऐक.
बापरे, आजोबा तिथं त्यांच्यासोबत आला, लय नशीबवान म्हणलं पाहिजे.
आणि मग लगेच काय केलं, ते गॅरी क्रिस्टनला आमचा आजोबा म्हणला मी बॉल टाकू का?
हा हा, तुमचा आजोबा बॉल टाकू का?
काय म्हणला, मी बॉल टाकू का? <coughs> आणि हा आणि मग ते आमच्या आजोबाने असा बॉल घेतला आणि असा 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 केला.
हळूहळू टसका लागेल, टसका लागेल. <laughs>
ते बॉल तसा तसाच करतात. हा हा घासला घासला इथं पॅन्टीच्या वर आणि तसंच करतात क्रिकेटमध्ये.
घासला कुठं? असं का करतात बया?
आणि मग तो बॉल घेऊन आमचा आजोबा असा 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 गॅरी कर्स्टन असा असा खेळतोय आणि काय बघायचं असा बाउन्स टाकला आमच्या आजोबांनी बॉल हे गॅरी क्रिस्टनच्या ठापकन डोक्यावर.
हा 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 हा, कुणी? बापरे,
दुसरा बॉल टाकला का अजिबात काय नाही, हेल्मेट होतं ना.
काय झालं नाही ना?
दुसरा बॉल टाकला खपकन डोक्यावर.
आयो
आयो तो गॅरी क्रिस्टनला कळलं ह्यो मास्टर आणि लय फास्टर बॉलर आहे. मग त्यांनी काय केलं माहिती का?
आयला, मग तुमचा आजोबा लयच फास्टर बॉलर होत.
अगं फास्ट बॉल असला बॉल फास्ट होता डोळ्याला दिसतच नव्हता.
आयला, मग ते जगातले सगळ्यात मोठे क्रिकेटर असतील ना?
आई एक अजिबात नव्हते, गावाकडेच राहिले होते ग त्याच्यामुळं.
अच्छा, गावाकडेच राहिले म्हणूनच कोणी विचारत नसेल त्यांना,
आणि मग नंतर काय झालं माहिती, अजिबात नाही गेलेच नाहीत परत खेळायला गॅरी.
का घेतलंच नसेल.
अगं गप ना, तुझं तोंड गप कर.
<laughs> सांग.
गॅरी कर्स्टन आला आणि त्यांनी अशी थाप आणली, म्हणला ओ पट्टो, ते क्रिकेट पट्टू इंग्लिश मध्ये म्हणला ग.
हा हा हा, पट्टू. हा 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 हा, मला वाटलं पटवतो म्हणला का काय.
हा नाही नाही पट्टू. हा म्हणला आता तुम्ही बॉलिंग मत करो, तुम अच्छी नाही स्लो बॉलिंग करो.
<laughs> मत कर का? काय झालं? सोलो म्हणजे?
स्लो म्हणजे हळूहळू बॉलिंग करो.
अच्छा अच्छा, असं होय, म्हणजे हळू टाक हळू टाक.
हा आणि हा आणि मग त्यामुळे तो काय म्हणला हळूहळू बॉलिंग करो आणि हे हेल्मेट तुम्हाला धरो.
हा हा हा, धरो.
धरो म्हणजे घ्या.
हा हा, म्हणजे बॉल हळू टाकण्यासाठी त्या माणसाने तुमच्या आजोबाला साक्षात त्याचं स्वतःच हेल्मेट दिलं काढून.
<laughs> हा हा हेल्मेट दिले. हा वैतागला नाही, त्याला बॉलच खेळता नाही आला.
किती वैतागला होता तुमच्या आजोबाला.
मग ते हेल्मेट तसलं तसलं हेल्मेट काय सांगते तुझा पुदा.
अच्छा, असं झालं का? हा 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 <laughs>
हाय का नाही खानदानी?
खानदानी? अरे काय तुम्ही,
का
तुम्हाला माहिती आहे का गंमत सांगू होय?
काय काय हा सांग की.
अहो येड्या फुकणीचे तुम्ही, आ, ते हेल्मेट कुणाचं आहे माहिती का?
हा? अ, कोण? गॅरी क्रिस्टन्स आहे मग?
नाही,
अरे कोणाचं आहे मग?
माझ्या भावाचं नवशाचं हेल्मेट आहे ते.
अयो, हा तिच्या आईला, मग मला काय स्वप्न पडलं होतं काय?
माझा भाऊ हेल्मेट क्रिकेट खेळतो ना, मग तेव्हा ते किती आलता ना आपल्याकडं, तेव्हा त्याचं हेल्मेट इथं राहिलं होतं.
हा. काय विसरला हा, लय अक्कल तुझी जागेवर लगेच आठवलं गाड्या तुला. मला पण एक आठवलं, चष्मा आहे ना राणी एलिझाबेथचा नव्हता, पलीकडच्या गावातली यात्रा होती, तिथून आणला होता पन्नास रुपयाला.
काय? हा,
येता येता त्याची काच पडली आणि मग मी काय केलं, तुझ्या पेटीत ठेवला होता. आणि तुला काय वाटलं राणी एलिझाबेथचा चष्मा. काय बळती बुधा खालती नुसतं मला.
म्हणजे तुम्ही माझ्यासाठी चष्मा आणला होता
अगं आणला होता पण काच पडली होती ना.
आणि मला तरी सांगितलं नाही, लपून ठेवलं.
कशाला सांगू आता असा एकटे डोळ्याचा हा लपून.
मला वाटलं खरंच एलिझाबेथ एलिझाबेथचा चष्मा, एलिझाबेथचा चष्मा आहे.
आय, मला काय वाटतंय होय, आपल्या रात्री झोपा नाही झाल्या, सकाळी सकाळी पावसाळ्यासारखं झालं काय आपल्याला,
बहुतेक मला पण तसंच वाटतंय, ऐका नाही झोपच झाली नसेल.
हाय का ना? बरं आता एक काम करू, हा जाऊ आता, झोप काय झाली नाही, अं, चष्म्याचा जाळ कर, हेल्मेट आपण गाव हा?
जायचं का मग घरी? हा. जाळू
आणि चल आता आपण बॅट बॉल खेळू.
हा?
हा बॅट बॉल खेळू म्हणजे घरी जाऊन रानातली कामं करू.
घरी जाऊन रानातली काम कशी काय वाटेल?
मग रानातच जाऊन रानातली कामं करू.
हा, तुमची खरंच झोप नाही झाली आज.
हा? चला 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 चला.
चला रानात.
ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी.